पुलावरून पाणी वाहताना पूल ओलांडणं एका 13 वर्षाच्या मुलाला चांगलंच महागात पडलं. पूल ओलांडताना तो धावत सुटला आणि पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. हृदयाचा थरकाप उडवणारी ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील विलम मसला गावात घडली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील पैनगंगा नदीला पूर आला असून जनजीवन प्रभावित झालं आहे. पुलावरून पाणी वाहत असताना देखील अनेक जण पूल ओलांडण्याचं धाडस करत असतात. असं धाडस करण्याच्या नादात एक 13 वर्षाचा मुलगा वाहून गेला. ऋत्विक बावने असं या मुलाचं नाव आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील विलम मसला गावाचा संपर्क तुटला असून नागरिक गटागटानं हा पूल ओलांडत होते. ऋत्विक कुणाच्याही ध्यानीमनी नसताना सरळ धावत निघाला आणि पाण्याचा जोर जास्त असल्यानं कुणालाही कळायच्या आत तो वाहून गेला. प्रत्यक्षदर्शी लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. आता पोलीस आणि बचाव पथक त्याचा शोध घेत आहेत.